Good morning, everyone. Being parent of Ishan Karpe, I would first would like to really sincerely appreciate the hard work and effort taken by all the staff and teachers of Vidya Preschool.
प्रकृति हमारी माँ है, ओ हमें सब कुछ देती है, पर
I wish Vidya Preschool and the staff and teachers all the best for future, and we are very thankful that Ishan is a student of Vidya Preschool.
Vidya pre स्कूलचे आजचे गॅदरिंग खूप वैशिष्ट्यपूर्ण झाले. यात तुम्ही सर्व शिक्षकांनी या छोट्या दोस्तांसाठी, विद्यार्थ्यांसाठी जे काही अपार मेहनत किंवा परिश्रम घेतले, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालींसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी युक्तिका वीरेंद्र बडोले यांचं पालक या नात्यानं विद्या परिवाराबद्दल बोलायचं झालं, विद्या परिवार गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहे जुन्नरमध्ये आणि जेव्हापासून माझी मुलगी युतिका हिला विद्या परिवारामध्ये मी दाखल केल्यापासून ती जेव्हा मी मातीचा गोळा त्यांच्याकडे दिला होता आणि आज त्यांनी मला खरोखरच एक चांगलं हिरा दिला आहे आणि त्या हिऱ्याने आपल्याला 3 जानेवारी जे गॅदरिंगचा कार्यक्रम झालं होतं, त्या गॅदरिंगमध्ये खरोखरच आपण अमूल्य असं अँकरिंग करण्याचं मोल दिलं आणि तिने छान प्रकारे अँकरिंग केली. त्याचंही खूप मला मनापासून कौतुक वाटलं आणि खरोखरच माझी मुलगी आपल्या विद्यापरिवारामध्ये आल्यापासून चांगलं काहीतरी करते. आम्हाला खूप चांगला हेवा वाटतो आणि खरोखर अभिमान वाटतो. एवढंच. Thank you.
नमस्कार, मी ज्योती नायकोडी. माझी मुलगी कृष्णावी नायकोडी ही विद्या प्री स्कूलमध्ये प्ले ग्रुप या वर्गात शिकत आहे. यावर्षी विद्या प्री स्कूलने जे काही ॲन्युअल फंक्शन प्री स्कूलच्या मुलांसाठी आयोजित केलेले होते, त्यामध्ये तिने सहभाग घेतलेला होता व सर्व मुलांकडून अत्यंत सुंदर असे सादरीकरण करून घेण्यात आले. त्यामध्ये विद्या प्री स्कूलचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांनी मुलांकडून छान रिहर्सल करून घेतली होती. त्याचबरोबर शाळेतील इतर उपक्रमही नेहमीच सुंदर असतात. त्यासाठी सगळा स्टाफ अत्यंत मेहनतीने प्रयत्न करत असतो व मुलांना योग्य असे मार्गदर्शन करून त्यांच्याकडून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करून घेतल्या जातात. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि अशाच अनेक नवनवीन उपक्रम नेहमीच राबवले जावेत व आमच्या मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा अशी अपेक्षा करते. धन्यवाद.